तर हे हॅलो नमस्कार गाईस, मी Master Pushkar तुमचा सहर्ष स्वागत करतो आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे RushiPanchami, श्री गजानन महाराजांनी आज समाधी घेतली होती आणि आज आज तेच तारीख आहे, आठ तारीख, आठ सप्टेंबर. रिअलमध्ये म्हणजे नाईन्टीन टेनमध्ये एकोणीसशे दहामध्ये महाराजांनी याच दिवशी समाधी घेतली होती. आठ तारीखच होती त्या दिवसाची, आठ सप्टेंबरच होता त्या दिवशीचा. बघा मी तुम्हाला एक हे फोटो लावून देईन, बघा. व्हिडिओ स्टॉप करून वाचा. बघितला काय एवढं प्रसन्न आहे आज मन. आणि आता अभिषेकाची तयारी करतो. मस्त आज जेवण बिवण आहे, सगळ्या गावाला पंगत आहे आणि तिकडे जेवणाची तयारी चालू आहे. मी तर आता सुटलो, आंघोळ केली आणि आता फक्त हे अभिषेकाची तयारी करायला लागते बजरंगबलीच्या. हे बघा अभिषेकाची तयारी चालू आहे इथं. हा बागडी हे अभिषेक करणार हात झोपून आला. नारळ, केळं, गडवे, गौरी, मोठा गडवा, अष्टगंध, बजरंगबली महाराज की जय.
हे इकडं ठेवून दिला का?
तर गाईज बघा पुरी तयारी झाली अभिषेकाची. तर काही आणले आता हार. श्री गजानन महाराज की जय. बम डुपर सोडून आलाय. असे कामं पडतात गाईज तिथं, म्हणून मला हजर राहायला लागते. अक्षत पाहिजे आता.
वंचनाचे तसे प्रथमे जगउद्धाराचे आणले तुमचे. आता
गडी चालले झेंडा वर लावायले. अजून एक घोडा दिसला.
सर्व ग्रहाणी ताऱ्याणी वरुण इंद्राणी कुबेराणी जय. शांती स्तुमे. ओम देवताय स्थानीय समर्पयामि. ओम तं जगन्नाथमय दंत दिव्य मनोहरम. ओम सेतु ते पहिले धुवून घ्या. जय सुमितो भूषणाथम शिमित भूषणाथ सिंदूरम प्रति शिकवलं काय? जाके बल से गिरिवर कापे रोग दोष भय निकट न जाके अंजनी शांत कंदलम सिंधू पात्रे सुरतरुवर शाखा लेखनी पत्र.
तर बघा गाईस, पूजेची आरतीची तयारी झाली. की जय. करता दुकरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी लटके माळ मुक्ता फळांची.
ऐसी कोण अफवा फैला रहा है?
झूठी अफवा.
अरे
कनी जात नाही ना, तर बैलाला बांधून नेलती कुठी फक्त तळ्याच्या बाईपर्यंत सार करायले.
अरे सगळंच आहे ना बापा.
तेव्हा गाईस पप्पा आहेत, अजून दोन पोट्टे आहेत. ते बघा, ते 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 दिसत, ते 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 हालत आहे. लेकाच्या मले घेऊन नाही गेले, नेलं बाकीच्या पोट्टेले. हे हां हां सॉरी गाईस, माझ्याजवळ पूर्ण पंक्तीचा व्हिडिओ काढायचा टाईम नव्हता, कारण की मी वाढणच करत होतो. तर तोपर्यंत हा फोटोज बघून घ्या, एकच फोटो काढला मी, सॉरी. तर गाईज आता जेवण झालं, पूर्ण पंगत आटपली. आता वाजले सहा. आता आम्ही पण जेवलो. मीनाक्षी मावशी काका पण आलते. तेव्हा इथं आता जेवतात सगळेजण, सगळे चालते माणसं. आम्ही आताच जेवलो सगळेजण. जे उरले सुरले होते म्हणजे मी, वैभवदादा, पप्पा, मिर्जा, आणि आता हे सगळे जेवत आहे. तर गाईस आता काका चालले, मावशी चालली. मला पावरे गणाधारे हाय याला आता उद्या नाही स्कूल सध्या नाही करावं लागत, स्कूल सध्या नाही करावं लागत. सॉरी, माझे स्कूलचे मित्र पाहून आले तर. तर गाईस गेले आता मावशीन काका. तर गाईस आलो आता भांडे घेऊन आम्ही. इथे ठेवत असतात भांडे. जिमी आहे एक नंबर.
घ्या सगळं बघ.
हेलो गाइस, आप जा रहे हैं जिम मारने के लिए.
हा हा.
तर गाईस बघा पुरा अंधार आहे. मी लाईट लावली आता.
इकडे अंधार आहे, त्यामुळे बॅटरी मारा.
अंधार अंधार, बॅटरीत माराच लागते.
अंधार आहे खूप, इचू काटी जातात, काय करा.
लय अंधार आहे. बघा गाई इथू काटे. गाईज आम्ही नदीच्या आम्ही नदीच्या अलीकडून येऊन आलो. हे बघा किती मोठी नदी आहे. सगळे आणत आहेत.
वा तो इसको बोलते डॉ.
गाईस गण गणपते नमः.
ए ए शाणे, हाँ ज्यादा आ रही क्या देखो, हाँ एक रैप्टा मारूंगा ना सारी अकड़ निकल जाएंगी.
तर गाईस हे बघा सगळ्यात भारी सामान, सगळ्यात भारी. हाय गाईस तवा दिसायला हलका पण सगळ्यात भारी सामान आहे आतापर्यंत.
पण पाहायला लय भारी आहे तो.
हो ना, आतापर्यंत सगळ्यात भारी सामान. हे बघा थकले एवढ्यात, म्हणजे बघा किती भारी आहे हा. हे थकले, हा दम घ्या,
असा उलटा घे, उलटा भारी, उलटा काल उलटा आणला आम्ही.
थकला तू.
धर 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 ना हे हात हे नाही होत, कसत नाही ना, हात नाही कसत. आता जमलं की नाही?
हा कर. पैस लैस असं कुण वासुनी सणा चुडी तणा नुन.
तू तर अजून ढकल ढकल करते.
गाईज मॅजिक. आ
कोणी बांधला काल काय माय बघ. ते भाषा आलोच दे. काय झापला दिन.
हा घे
अभी तो ओमे होता ना.
घे. हा हा हा
सोलं धर्या बसलो ते हलवत.
टाक सोडपा सोडपा टाक.
गाईज आधी भजन आहे. दे. ओहो नवीन मोबाईल मोटरोलाचा.
हा स्लीम आहे, अजून कवर लावायची आहे त्याला.
हा मस्त आहे. मला असेच पतले पतले फोन आवडतात. वाजत गाजत आला हो बाप्पा, वाजत गाजत आला.
चहाच्या सुगंधाना. मी तर म्हटलं तुला मी तर म्हटलं तुला कॅन्टीन टाक. हा. तर काही चहा झाला आता. तर गाईज, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आता मी झोपतो मस्त. तर भेटू आता एक पुढच्या ब्लॉगमध्ये. आता दररोज थोडी ब्लॉग टाकणार आहे मी, शॉर्ट शॉर्ट टाकीन कधी कधी. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching, bye. तर गाईज, रात्रीचे वाजले बारा आणि मला लागली भूक जोरात. मी पटापट आता भात जेवतो आणि झोपतो, पण भूक लागली.